श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घर बर्बाद होण्याची 7 कारणे कोणती आजच जाणून घ्या आणि या गोष्टी सुधारा, नाहीतर पश्चाताप होईल. जेव्हा लक्ष्मी घर सोडते तेव्हा आधी भांडणं वाढतात, मग आजारपण येतात, नंतर पैसा जातो आणि शेवटी माणसंच तुटतात. तुमचं घर पूर्वी प्रसन्न वाटायचं, पण आता सतत वाद, आजार, खर्च, अशांती आणि दरिद्रतेने वेढलंय का? कोणती तरी अज्ञात ताकद तुमचं सुख हिरावून घेते असं वाटतंय का? तर मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आम्ही उलगडणार आहोत घराच्या बरबादीची खरी 7 आणि मुख्य कारणं जी लाखो लोकांना माहीतच नाहीत. देवघरात साचलेली घाण, विस्कटलेली पूजा आणि दुर्लक्षित देवता. देवघर हे घराचं सकारात्मक ऊर्जास्थान असतं, पण जेव्हा देवघरात धूळ साचलेली असते, मूर्ती मोडलेल्या असतात, सडलेली फुलं असतात, वास मारणारी समई, तुटलेली घंटा किंवा विसरलेली पूजा असते, तेव्हा तिथून नकारात्मक ऊर्जा घरभर पसरते. अशा घरात दरिद्रतेचं वास्तव्य होतं. लक्षात ठेवा, देव अपमान सहन करत नाहीत. घरातील आरशांची चुकीची मांडणी आणि वास्तुदोष. आरसा हा फक्त चेहरा पाहण्यासाठी नसतो, तो घरातली ऊर्जा परावर्तित करतो. पण अनेक घरांमध्ये आरसे बेढप जागी लावलेले असतात. बेडच्या समोर, देवघरासमोर, मुख्य दरवाजाच्या समोर किंवा तुटलेले, गडद झालेले आरसे. असे आरसे घरातली सकारात्मक ऊर्जा परत फेकतात आणि नकारात्मक ऊर्जा अडकवून ठेवतात. विशेषतः जेव्हा एखादी व्यक्ती झोपताना आरशात दिसते, तेव्हा ती व्यक्ती मानसिक थकवा, अशांती आणि आर्थिक अडचणींना सामोरी जाते. वास्तुशास्त्रानुसार आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा आणि पूर्ण स्वच्छ, तुटलेला नसावा. आरशाचा चुकीचा उपयोग म्हणजे घरात अंधकार, भ्रम आणि दुर्भाग्याला आमंत्रण. आरशात चेहरा दिसतो, पण नशीबही त्या आरशात लपलेलं असतं. मुख्य दरवाजाचा अनादर. दरवाजा म्हणजे लक्ष्मीचे प्रवेशद्वार, पण अनेकजण दरवाजावर जाळी, तोडकी कडी, झाडून न काढलेली जागा, चपलांचा ढीग ठेवतात. दरवाजाच्या आतून किंवा बाहेरून पाणी साचलेलं असणं हे दरिद्रतेचं मुख्य कारण ठरतं. लक्ष्मी माता अशा घरात कधीही प्रवेश करत नाही. नंबर 1, ज्या घरात नेहमी ओरडणं, भांडणं, शिव्याशाप, दोषारोप चालू असतो.
त्या घरात धन, आरोग्य आणि सौख्य टिकत नाही. शब्दांमध्ये ऊर्जा असते. जेव्हा नकारात्मकता दररोज व्यक्त होते, तेव्हा तिचं भयानक रूप घरात प्रकट होतं. 2. मृत व्यक्तींचे फोटो झोपण्याच्या खोलीत किंवा स्वयंपाकघरात ठेवणे. पूर्वजांचे फोटो सत्काराने ठेवावेत, पण काही ठिकाणी त्यांची जागा चुकीची असते. स्वयंपाकघरात, बेडरूममध्ये किंवा देवघरात मृतांचे फोटो असल्यास त्यांच्या आत्म्याची शांतता भंग होते आणि घरात अडथळे यायला सुरुवात होते. नंबर 3. जुनी तुटलेली घड्याळं, बंद रेडिओ, फुटके आरसे, गंजलेली वस्तू, वापरात नसलेली चप्पल किंवा कपडे या सर्व वस्तूंमध्ये अडकलेली नकारात्मक ऊर्जा असते. विशेषतः ती नकारात्मक परिणाम घडवते. लक्ष्मी माता तिथे येत नाही जिथे अडलेली ऊर्जा असते. नंबर 4. सूर्यास्तानंतर झोपणे, रात्री अंघोळ न करता देवपूजा करणे, अंघोळ न करता भोजन घेणे हे घराच्या ऊर्जेला बाधा आणते. रात्री नाखून कापणे म्हणजेच नखे कापणे, झोपताना केस मोकळे ठेवून झोपणे हे सर्व घरातील महिला करत असतील तर घरावर दारिद्र्याची छाया असते. नंबर 5. ज्या घरात नियमित दिवा, धूप, कापूर, लवंग आणि चंदन यांचा वापर केला जातो तिथे देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. पण जिथे केवळ मोबाईल, TV आणि गोंगाट चालू असतो आणि धार्मिक ऊर्जा नाही, तिथे आर्थिक नुकसान, व्याधी आणि मानसिक अशांती वाढते. घराची बरबादी अचानक होत नाही, ती हळूहळू घरातल्या चुकीच्या गोष्टींनी तयार होते. जेव्हा लक्ष्मी घर सोडते तेव्हा आधी भांडणं वाढतात, मग आजार येतात, नंतर पैसा जातो आणि शेवटी माणसंच तुटतात. जे घर नित्यनेमाने स्वच्छ राहतं तिथे देव स्वतः वास्तव्य करतो. घरातली शांतता म्हणजे लक्ष्मीची उपस्थिती. जर वरील कारणांपैकी काही तुमच्या घरी असेल तर खालील उपाय आजपासूनच करा. 1. देवघरात दररोज दिवा लावा, गंध करा. मुख्य दरवाजाला तोरण, स्वस्तिक आणि साफसफाई ठेवा. घरात प्रेमाने बोलणं सुरू करा. जुनी फाटकी वस्त्र आणि तुटलेल्या वस्तू घरातून बाहेर टाका. मृतांचे फोटो दक्षिण दिशेला योग्य ठिकाणी ठेवा. दिवसातून एकदा चंदन, लवंग किंवा गूळ जाळा. देवाची आठवण ठेवत भोजन करा आणि आभार मानायला विसरू नका.
प्रत्येक घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदावी हीच प्रार्थना. हा व्हिडिओ तुमच्या प्रिय व्यक्तींना शेअर करा, कारण काही चुका सुधारल्याने आयुष्यच बदलू शकतं. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच माहितीमधून आपलं आयुष्य आध्यात्मिक आणि समृद्ध बनू शकतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.